जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानतर्फे दरवर्षी रक्तदान महायज्ञाचे आयोजन केले जाते. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी 4 ते 19 जानेवारीपर्यंत रक्तदान महायज्ञाचे आयोजन करण्यात आले आहे. 19 जानेवारी रोजी सिन्नर तालुका सेवा समितीच्या वतीने आयोजित रक्तदान शिबिराला सिन्नरकरांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत सुमारे 336 रक्तकुपिका संकलित करण्यात आल्या. महाराष्ट्रात sickle anaemia, thalassemia, haemophilia, blood cancer, kidney failure रुग्ण जास्त प्रमाणात आढळतात. अशा रुग्णांना वारंवार रक्ताची नितांत आवश्यकता असते. यासाठी महाराष्ट्र शासनाच्या रक्तपेढ्यांना रक्तबाटल्या देण्याचे संप्रदायामार्फत निश्चित केले होते. यावर्षी सुद्धा जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज संस्थांच्या वतीने शासनाच्या रक्तपेढ्यांना 1 लाख रक्तकुपिका देण्याचा संकल्प केला आहे. या संकल्पपूर्तीसाठी संपूर्ण देशभरात 1000 पेक्षा जास्त रक्तदान शिबिर आयोजित केले आहे. दिनांक 4 ते 19 जानेवारीपर्यंत 16 दिवसात 1231 रक्तदान शिबिरांमधून विक्रमी 1,36,270 रक्तकुपिकांचे संकलन झाले. महाराष्ट्रात 1115 रक्तदान शिबिरांमधून एकूण 1,28,542 रक्तकुपिकांचे संकलन झाले. गोवा, कर्नाटक, तेलंगणा, गुजरात, छत्तीसगड, मध्य प्रदेश या राज्यात 115 रक्तदान शिबिरांमधून एकूण 7,728 रक्तकुपिकांचे संकलन झाले. सिन्नर येथील रक्तदान शिबिरासाठी अर्पण ब्लड बँक नाशिकचे डॉक्टर नयन जैन यांच्या टीमने विशेष परिश्रम घेतले. तर या प्रसंगी संप्रदायाचे नाशिक जिल्हा युवा प्रमुख योगेश थोरात, सिन्नर तालुका माजी तालुका सेवा अध्यक्ष बबन माळी, महिला तालुका सेवा अध्यक्ष सुनीता उगले, नाशिक जिल्हा सहाय्यक युवा प्रमुख किरण घोरपडे, विलास shitole, प्रसाद गायकवाड, रेखा सावंत, सुरेखा डुबेरे, स्नेहा कोटकर आदींसह सिन्नर तालुक्यातील स्वस्वरूप संप्रदायातील भक्तगणांनी शिबिर यशस्वीतेसाठी सहभाग दिला. SC न्यूजसाठी सुजय shitole.
Shri Gurudev. आज सिन्नर तालुक्यामध्ये जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज तसेच परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने महाराष्ट्र राज्य संकलन केंद्र व जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान यांच्या संयुक्त विद्यमानाने आपलं पूर्ण महाराष्ट्रभर 4 जानेवारी ते 19 जानेवारी महारक्तदान कुंभ म्हणूया आपण ते चालू आहे. तर कालपर्यंत आपल्या महाराष्ट्रात 1,01,113 असं वर्ल्ड रेकॉर्ड रक्तदान झालेलं आहे. तसेच त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्यात पण आपण जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानांतर्गत 64 कॅम्प ठेवलेले आहे. त्या माध्यमातून जिल्ह्यातील विविध ठिकाणी कॅम्प चालू आहे. तर त्याच अनुषंगाने आज सिन्नर शहरामध्ये सुद्धा आपला कॅम्प लावलेला आहे. तर इथं अतिशय सुंदर आता असा प्रतिसाद भेटतोय. जी ब्लड बँक आपल्याला महाराष्ट्र राज्य संकलन केंद्राकडून आलेले आहे, त्यांचा पण अतिशय उत्कृष्ट आम्हाला सहवास लाभतो आहे. त्यांच्याकडून पण चांगल्या प्रकारची हेल्प पण भेटते आहे. तसेच हे रक्तदान करण्याचा हेतू स्वामीजींनी ज्यावेळेस ओळखला की महाराष्ट्रात खूप असे काही पेशंट आहे गोरगरीब, जसे की जे कॅन्सर पीडित असतील, डायलिसिस असतील, यांच्याकडं खूप परिस्थिती गंभीर असते त्यांची. त्यांना दररोज म्हणजे 2 दिवसाला ब्लड चढावं लागतं. मग त्यांची परिस्थिती जाणतात, त्यांचा परिस्थिती ओळखतात आपण हा उपक्रम संस्थानामार्फत चालू केलेला आहे. तर या माध्यमातून आपण जे डोनर असतात, जे पेशंट असतात त्यांना ब्लड उपलब्ध करून देतो. पण ब्लड उपलब्ध करून देण्याची पद्धत अशा प्रकारे असते की आपला संस्थांचा एक नंबर आलेला आहे, एक ब्लड इन नीडमार्फत एक हेल्पलाईन नंबर आहे. त्या हेल्पलाईन नंबरवरती डोनरकडून त्या नंबरवरती रिक्वेस्ट टाकली जाते, जी संस्थांकडे अधिकृतरित्या संस्थांकडे जाते. त्यानंतर ती रिक्वेस्ट पूर्ण महाराष्ट्रभर व्हायरल केली जाते. तर त्या जे पेशंट जिथे ॲडमिट असेल तिथं त्या पेशंटला तात्काळ ब्लड बॅग उपलब्ध केली जाते. त्या मोबदल्यात आपण संस्थांमार्फत डोनर त्या ब्लड बँकला उपलब्ध करून देतो. अशा प्रकारे जी तात्काळ सुविधा आपण म्हणू ही नुसती ऑल महाराष्ट्रात नसून तर ऑल इंडियात पण ही आपल्या जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांमार्फत ब्लड इन नीडची सेवा चालू आहे. त्या अनुषंगाने हा अतिशय चांगला उपक्रम चालू आहे. आणि आपण पुन्हा एकदा मी सांगू इच्छितो की आपण वर्ल्ड रेकॉर्ड केलेलं आहे जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान अंतर्गत. श्री गुरुदेव.
आचार्य यांच्या प्रेरणेने 4 जानेवारी ते 19 जानेवारी 2025 रोजी पूर्ण महाराष्ट्रामध्ये रक्तदान शिबिर भरण्यात केले. तर मी अर्पण ब्लड बँकेतर्फे संगमनेरच्या वतीने बोलत आहे की त्यांनी एक फार चांगल्यापैकी उपक्रम केलेला आहे. जे गरजू पेशंट असतात त्यांच्यासाठी हे ब्लड डोनेशन कामास येतं आणि दरवर्षी रक्ताचा तुटवडा असतो, तर त्या तुटवडा भरून काढण्यासाठी महाराजांनी एक चांगल्यापैकी उपक्रम राबवलेला आहे. तसंच सिन्नर तालुक्यामध्ये त्यांनी चांगल्यापैकी कॅम्प केले आणि आम्ही ते ब्लड डोनेशन गोरगरिबांपडे, तसेच पीडित जे कॅन्सर पेशंट असो, इमर्जन्सी पेशंट असो, ॲक्सिडेंट केसेस असो, तर त्या सर्व हॉस्पिटलांना आमच्या आम्ही उपलब्ध करून देणार. तसेच थॅलेसिमिया सेंटर जे आम्ही एक संगमनेर तालुक्यामध्ये आमच्याकडे एक thalassemia centre Arpan thalassemia society open केलेली आहे. तर त्या 45 मुलं थॅलेसेमियाचे आहेत. तर त्या थॅलेसेमिया यांना या रक्तदान जे डोनर केलेले आहेत, ज्यांनी रक्तदान केले आहे त्यांचं ते पुण्यकर्म त्यांना लागणार आहेत.
जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानातर्फे हे जे आपण ब्लड कॅम्प योजित केलेला आहे, ती आता फक्त नुसतं ब्लड कॅम्प म्हणून नाही चालणार, तर त्याला नवीन नाव पण माऊलींनी दिलेले आहे की महायज्ञ. या महायज्ञामध्ये आम्हीच नाही, स्वस्वरूप संप्रदायच नाही याच्यामध्ये सहभाग, तर पूर्ण समाजाने सुद्धा ही चळवळ म्हणून एक पुढं आलेली. त्यामुळं सर्व समाजामध्ये जनजागृती पण झालेली की रक्तदान का करावे आणि अक्षरशः समाजामधले प्रत्येक जो घटक आहे किंवा प्रत्येक जो भाग आहे त्यांनीसुद्धा आम्हाला भरपूर असं सहकार्य केलेलं आहे. त्यामुळंच आत्तापर्यंत जे दादांनी सांगितलं की एक महाविक्रम जो वर्ल्ड रेकॉर्ड जो आहे तो स्वस्वरूप संप्रदायाने मोडलेला आहे. त्याबद्दल आम्हाला सर्वांना खूप आनंद होतोय. श्री गुरुदेव.